नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या दिल्लीतील निवासस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपा पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. तब्बल पाच तास चाललेल्या या बैठकीमध्ये नेमकं काय झालं पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल इनसाइड स्टोरीमधून. आगामी काळात होऊ घातलेल्या महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आणि संघ पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं असून या बैठकीला भाजपाकडून केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित होते. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सरकार्यवाह दत्तात्रय होसबले आणि सहसरकार्यवाह अरुण कुमार उपस्थित होते. या बैठकीमध्ये नेमकं काय झालं पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाच्या पुढच्या राष्ट्रीय अध्यक्ष या महिला किंवा ओबीसी असावेत याबाबत चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये संघ आणि भाजपामध्ये चांगला समन्वय करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील या बैठकीमध्ये ठरलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह अतुल लिमये यांच्याकडे भाजपा आणि संघामध्ये समन्वय घडवून आणण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. महाराष्ट्रामधील नॅरेटिव्ह आणि प्रचारातील समन्वयाची जबाबदारी देखील अतुल लिमये यांच्याकडे असणार आहे. समविचारी पक्षांबरोबर अधिक चांगले संबंध तयार करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर भाजपाकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबरोबर समन्वय साधण्यासाठी मोठे प्रयत्न केले जात असून त्या अनुषंगाने झालेल्या या बैठकीला मोठं महत्त्व प्राप्त झालंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.